दिवाळीपूर्वी कोल्हापुरात झेंडू फुलांचा सडा. शिंगोशी मार्केटपासून मिरजकर तिकटी क्रांतीस्तंभापर्यंत फुलांचा व्याप वाढला. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात फुलांच्या बाजारात चांगलीच उलाढाल सुरू झाली आहे. शिंगोशी फुल मार्केटपासून मिरजकर तिकटी व क्रांतीस्तंभ परिसरापर्यंत फुलांची दुकानं आणि विक्रेत्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सोमवारी झेंडू फुलांसह केळीची झाडं, पंचफुळं आणि इतर सजावट साहित्याची विक्री जोमात होती. झेंडू फुलांच्या मागणीत मोठी वाढ झाल्यानं दर किलोसाठी ऐंशी सत्तर ते ऐंशी रुपये भाव नोंदवला जातोय. ग्रामीण भागातून झेंडू फुलांचा मोठ्या प्रमाणात पुरवठा होत असून बाजारपेठेत खरेदीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान वाढत्या गर्दीमुळे शहरातील मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, बिंदू चौक परिसरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. पोलिसांनी वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी विशेष बंदोबस्त तैनात केलाय. दिवाळीच्या स्वागतासाठी नागरिक फुलांचे तोरण, देवघर सजावट तसेच पूजा साहित्य खरेदीसाठी मोठ्या संख्येनं बाजारात दाखल होत आहेत. यामुळे संपूर्ण कोल्हापूर शहर सध्या फुलांच्या सुगंधानं दरवळत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.